शेतकऱ्यांना मिळणार कृषी यंत्रांवर अनुदान, आताच भरा महाडीबीटी पोर्टलवर अर्ज. महाराष्ट्र शासनाच्या कृषी विभागाने शेतकऱ्यांसाठी कृषी यांत्रिकीकरण अनुदान योजना सुरू केली आहे, ज्याचा उद्देश आधुनिक शेती यंत्रे खरेदी करण्यासाठी आर्थिक सहाय्य देणे हा आहे. या योजनेअंतर्गत सामान्य वर्गातील शेतकऱ्यांना चाळीस टक्के तर अनुसूचित जाती जमातीच्या शेतकऱ्यांना पन्नास टक्के पर्यंत अनुदान दिले जाते. दोन हजार पंचवीस ते सव्वीस पासून प्रथम अर्ज करण्यास प्रथम प्राधान्य हे धोरण अवलंबले जाणार असल्यामुळे इच्छुक शेतकऱ्यांनी तातडीने अर्ज करणे महत्त्वाचे आहे. कृषी यांत्रिकीकरण योजनेचे महत्त्व आणि उद्दिष्टे. आजच्या आधुनिक युगात शेतीत यांत्रिकीकरणाचं महत्त्व अनमोल आहे. पारंपरिक शेती पद्धतीतून अपेक्षित उत्पादन मिळत नसल्याने शेतकऱ्यांना आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करणे अपरिहार्य झाले आहे. या योजनेचा मुख्य उद्देश शेतकऱ्यांचे जीवनमान सुधारणे आणि कृषी उत्पादनात वाढ करणे हा आहे. प्रमुख उद्दिष्टे: शेतकऱ्यांना कृषी यांत्रिकीकरणासाठी प्रोत्साहन देणे आणि शेतीमधील ऊर्जेचा वापर दोन किलोवॅट प्रति हेक्टरपर्यंत वाढवणे. अल्प व अत्यल्प भूधारक शेतकऱ्यांपर्यंत यांत्रिकीकरणाचा लाभ पोहोचवणे. प्रात्यक्षिके व मनुष्यबळ विकासाद्वारे शेतकऱ्यांमध्ये जागरूकता निर्माण करणे. कृषी यंत्रे व अवजारे खरेदीसाठी अर्थसहाय्य उपलब्ध करून देणे. उपलब्ध कृषी यंत्रे आणि अनुदानाचे प्रमाण. या योजनेत विविध प्रकारच्या कृषी यंत्रांचा समावेश आहे, ज्यावर शासनाकडून अनुदान दिले जाते. ट्रॅक्टर आणि पॉवर टिलर, मोठ्या आणि छोट्या शेतकऱ्यांसाठी उपयुक्त. ट्रॅक्टर, पॉवर टिलर चलित अवजारे, नांगरणी, पेरणी, सीड ड्रिल, काढणी रिपर इत्यादी. बैलचलित यंत्र आणि अवजारे, पारंपरिक शेतीसाठी. मनुष्यचलित यंत्र आणि अवजारे, विडर, स्प्रेयर इत्यादी. प्रक्रिया संच, धान्य साफसफाई, कटाई पश्चात तंत्रज्ञान, फलोत्पादन यंत्रे. स्वयंचलित यंत्रे, विशिष्ट कामांसाठी डिझाईन केलेली यंत्रे. अनुदानाचे प्रमाण: सामान्य वर्ग खरेदी किमतीच्या चाळीस टक्के पर्यंत, अनुसूचित जाती जमाती खरेदी किमतीच्या पन्नास टक्के पर्यंत. हे अनुदान थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केले जाते. योजनेसाठी पात्रता. या योजनेचा लाभ घेण्यासाठी खालील निकष पूर्ण करणे आवश्यक आहे. अर्जदार महाराष्ट्राचा स्थायी रहिवासी असावा. अर्जदाराच्या नावावर शेत जमीन असावी. सात छेद बारा उतारा आणि आठ अ आवश्यक. यापूर्वी या योजनेचा लाभ घेतलेला नसावा. अल्पभूधारक शेतकऱ्यांना प्राधान्य. शेतकरी ओळख क्रमांक, फार्मर I D असणे आवश्यक. आधार कार्डशी जोडलेला मोबाईल नंबर आणि बँक खाते असणे अनिवार्य. अनुसूचित जाती जमातीसाठी वैध जाती प्रमाणपत्र आवश्यक. आवश्यक कागदपत्रे. ऑनलाईन अर्ज करताना खालील कागदपत्रे लागतील. आधार कार्ड प्रत, डिजिटल सात छेद बारा उतारा आणि आठ अ होल्डिंग उतारा. यंत्राचे कोटेशन आणि विक्रेत्याचे डीलरशिप प्रमाणपत्र. केंद्र सरकारने मान्यता दिलेल्या संस्थेकडून यंत्राचा टेस्ट रिपोर्ट. बँक पासबुकची प्रत I F S C कोडसह. जाती प्रमाणपत्र अनुसूचित जाती जमातीसाठी. उत्पन्न प्रमाणपत्र काही प्रकरणांमध्ये निवड झाल्यानंतर original bill, R T G S पावती, डिलिव्हरी चलन. ऑनलाईन अर्ज प्रक्रिया, महाडीबीटी फार्मर पोर्टल. एक. वेबसाईटला भेट द्या. महाडीबीटी dot Maharashtra dot G O V dot I N ची लिंक या संकेतस्थळाला भेट द्या. दोन. नवीन नोंदणी. जर आधी नोंदणी केली नसेल तर नवीन नोंदणी पर्यायावर क्लिक करा. तीन. माहिती भरा. नाव, mobile number, Aadhaar number, email I D इत्यादी माहिती भरा. चार. सत्यापन. O T P O T पीद्वारे मोबाईल नंबर आणि ईमेल I D सत्यापित करा. पाच. लॉग इन युजरनेम आणि पासवर्ड तयार करून लॉग इन करा. सहा. योजना निवड. कृषी योजना विभागात जाऊन कृषी यांत्रिकीकरण पर्याय निवडा. सात. यंत्र निवड. आपल्याला हवे असलेले यंत्र निवडून त्याचे तपशील भरा. आठ. कागदपत्रे अपलोड करा. आवश्यक कागदपत्रे अपलोड करा. नऊ. अर्ज सबमिट करा. अर्ज पूर्ण करून सबमिट करा. अर्ज सबमिट झाल्यावर तुम्हाला एस एम एस आणि ईमेलद्वारे पुष्टीकरण संदेश मिळेल. अर्जाची स्थिती तुम्ही वेळोवेळी तपासू शकता. निवड प्रक्रिया आणि अनुदान वितरण. दोन हजार पंचवीस ते सव्वीस पासून प्रथम अर्ज करण्यास प्रथम प्राधान्य या धोरणामुळे लवकर अर्ज करणाऱ्यांना लाभ मिळण्याची शक्यता जास्त आहे. काही यंत्रांसाठी लॉटरी पद्धत वापरली जाते, विशेषतः जेव्हा अर्जांची संख्या जास्त असते. निवड झालेल्या शेतकऱ्यांना एस एम एस आणि ईमेलद्वारे कळवले जाते. यंत्र खरेदी केल्यानंतर त्याचे बिल आणि इतर आवश्यक कागदपत्रे तीस दिवसांच्या आत पोर्टलवर अपलोड करणे बंधनकारक आहे. अनुदानाची रक्कम थेट डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर डीबीटी द्वारे शेतकऱ्यांच्या आधार जोडलेल्या बँक खात्यात जमा केली जाते, ज्यामुळे प्रक्रिया पारदर्शक होते. विशेष सुविधा केंद्रे आणि योजनेचे फायदे. या योजनेअंतर्गत कृषी अवजारे बँक, उच्च तंत्रज्ञान उत्पादन सेवा केंद्रे आणि दुरुस्ती व देखभाल केंद्रे स्थापन केली जात आहेत. यामुळे छोट्या शेतकऱ्यांना यंत्रे भाड्याने घेणे सोपे होईल आणि तांत्रिक प्रशिक्षणही मिळेल. योजनेचे फायदे. कमी खर्चात आधुनिक यंत्रे मिळतात. मजुरीचा खर्च कमी होतो आणि वेळेची बचत होते. शेतीचं उत्पादन वाढते आणि गुणवत्ता सुधारते. आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून शेतकरी जागतिक स्पर्धेत टिकून राहू शकतात. कृषी क्षेत्रात नवीन रोजगाराच्या संधी निर्माण होतात. मार्गदर्शन आणि सल्ला. योजनेचा यशस्वी लाभ घेण्यासाठी योजनेची संपूर्ण माहिती घ्या आणि पात्रता तपासा. आवश्यक कागदपत्रे आधीच तयार ठेवा. फक्त अधिकृत पोर्टलवरच अर्ज करा. अधिकृत डीलरकडूनच यंत्र खरेदी करा आणि वॉरंटी व सर्व्हिस तपासून घ्या. अनुदान मिळेपर्यंत सर्व कागदपत्रे सुरक्षित ठेवा. कोणत्याही समस्येसाठी हेल्पलाईन नंबरवर किंवा स्थानिक कृषी अधिकाऱ्यांशी संपर्क साधा. महाराष्ट्र शासन कृषी यांत्रिकीकरण क्षेत्रात सतत सुधारणा करत आहे आणि भविष्यात ड्रोन तंत्रज्ञान, प्रिसिजन फार्मिंग यांसारख्या नवीन तंत्रज्ञानाचा समावेश करण्याची योजना आहे. डिजिटल प्लॅटफॉर्म अधिक सोपे करून शेतकऱ्यांना जलद सेवा देण्याचा शासनाचा मानस आहे. ही योजना शेतकऱ्यांसाठी एक मैलाचा दगड असून आधुनिक तंत्रज्ञानाचा लाभ घेऊन त्यांचे जीवनमान सुधारण्यास मदत करेल.